नमस्कार, आपलं स्वागत आहे OOAcademy Pune मध्ये. मित्रांनो, या ठिकाणी सेट भरती परीक्षा ही 2024साठी या ठिकाणी आलेली आहे आणि याची तारीख आहे 7 एप्रिल 2024. त्यामुळे MH SET भरती परीक्षेसाठी आपणास पास होण्यासाठी किती गुण पाहिजेत आणि याला किती मार्क्स हवे असतात ही संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहे. आपण बरेच जण या ठिकाणी आतापर्यंत मागील परीक्षासुद्धा दिल्या असतील, काही जण या ठिकाणी ही परीक्षा पहिल्यांदा देत असतील. तर या ठिकाणी थोडक्यात आपण काही पात्रतासुद्धा याची पाहणार आहे की नेमकं आपल्याला कसे मार्क्स या ठिकाणी मिळवणं आवश्यक आहे की जेणेकरून आपली एकाच प्रयत्नामध्ये ही जी सेट परीक्षा आहे ही सेट परीक्षा या ठिकाणी आपल्याला काय पास व्हायची असते. तर मित्रांनो, सेट भरती परीक्षेसाठी जर स्वरूप आपण या ठिकाणी बघितलं तर ही जी परीक्षा आहे या परीक्षेमध्ये दोन पेपर होतात. पहिला पेपर असतो एक सामान्य विषयाचा की जो सर्वांसाठी असतो आणि दुसरा जो विषय असतो की ज्यांचं स्पेशलायझेशन PGमध्ये असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन किंवा मास्टरमध्ये असेल त्या विषयामध्ये या ठिकाणी असतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी पात्रता आपल्या सगळ्यांना माहीत आहे की ही जी परीक्षा आहे ग्रॅज्युएशनच्या PGच्या शेवटच्या वर्षाला किंवा PGच्या शेवटच्या 2 सेमिस्टरला असलेले सर्व विद्यार्थी या परीक्षेसाठी काय असतात, पात्र असतात. ज्यांना प्रोफेसर व्हायचं असेल, असिस्टंट प्रोफेसर, त्यानंतर प्रोफेसर होत असतात, ते सर्वजण या परीक्षेला क्वालिफाय असतात. तुमचा जो पेपर 1 असतो, पेपर 1 हा एकूण 100 गुणांचा असतो. पेपर 1 हा एकूण 100 गुणांचा असतो. प्रश्नांची संख्या असते 50 प्रश्न आणि गुणांची संख्या असते 100. आणि पेपर 2 जो असतो तो 100 प्रश्न असतात आणि गुणांची संख्या असते तुमची 200. तर अशा प्रकारे या ठिकाणी पेपर 1 आणि पेपर 2 आपले या ठिकाणी असतात. आता पेपर 1 जो आहे या पेपर 1 मध्ये 50 प्रश्न असतात. 50 प्रश्नाला साधारणतः 10 घटक असतात वेगवेगळ्या प्रकारचे, ज्याच्यामध्ये पर्यावरण, रिसर्च मेथड, रिसर्च ॲप्टिट्यूड अशा वेगवेगळे किंवा हायर एज्युकेशन, एन्व्हायरमेंट असे वेगवेगळे घटक राहतात. नंतर पेपर 2ला तुमच्या विषयाशी रिलेटेड जे या ठिकाणी सेट भरतीचे UG या ठिकाणी मान्यता दिलेली आहे त्या विषयापैकी कोणताही एक विषय तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचा असतो, जेणेकरून तुम्ही त्या विषयाचे पुढे प्राध्यापक बनत असता. तर या ठिकाणी तुमचा पेपर 1 आणि पेपर 2ला या ठिकाणी ओपन SC, open candidate या सर्व कॅन्डिडेटला ज्यांच्याकडे कास्ट सर्टिफिकेट नाही अशांसाठी किमान 40% गुण काय तुम्हाला पुढच्या स्टेजला जाण्यासाठी किमान 40% गुणांची आवश्यकता असते. किमान 40% गुणांची आवश्यकता. जर तुम्हाला 40% गुण पेपर 1ला मिळाले तरच तुमचा पेपर 2 त्या ठिकाणी चेक केला जातो आणि पेपर 2चं सुद्धा तसंच आहे. तुम्हाला 40% मिळाले तर पेपर 1च्या मार्कला अर्थ आहे. याचा अर्थ असा आहे की तुम्हाला सिलेक्शन प्रोसेसमध्ये येण्यासाठी किमान 40% गुण, किमान 40% गुण या ठिकाणी काय मिळवणं आवश्यक असते. आणि शेवटी आता मग तुमचा प्रश्न असा आहे की तुमच्या सेट भरती परीक्षेमध्ये तुम्ही क्वालिफाय कसे होणार. या ठिकाणी मित्रांनो क्वालिफाय होण्यासाठी एक क्रायटेरिया नियर अबाउट 6% तुमच्या फील्डमधले किंवा तुमच्या विषयातले मिनिमम 6% विद्यार्थीच दरवर्षी सेट परीक्षा क्वालिफाय होतात. याचा अर्थ असा आहे की 94% विद्यार्थी, 94% विद्यार्थी ज्यांना मार्क्स जास्त असो, कमी असो किंवा काही असो, म्हणजे या ठिकाणी जेवढे जास्तीत जास्त असणारे 6% विद्यार्थी या परीक्षेला क्वालिफाय होतात. म्हणजे या ठिकाणी 94% विद्यार्थी जवळपास या ठिकाणी क्वालिफाय होत नाहीत. त्यामुळे मित्रांनो, फक्त 6% जरी या ठिकाणी क्वालिफाय पासिंगचं असेल, जसं आपल्या शाळेमध्ये कॉलेजमध्ये पासिंगचं क्रायटेरिया आहे, इथे सुद्धा पासिंगचा क्रायटेरिया आहे, मात्र जे क्वालिफाय होणारा स्टुडंटचा क्रायटेरिया आहे तो फक्त 6% आहे. आणि या 6%मध्ये जर तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स मिळवायचे असतील तर मित्रांनो, तुमचा पेपर 1 हा तुमच्या हातामध्ये आहे. हा पेपर 1च तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स काय मिळवून देऊ शकतो. तर मित्रांनो, या ठिकाणी पेपर 1च्या पूर्ण तयारीसाठी अभ्यास कसा करायचा आहे, काय करायचं आहे, हे संपूर्ण व्हिडिओज मी बनवलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी पेपर 1च्यासाठी आणि पेपर 2साठी सुद्धा आपल्या ऑनलाईन बॅचेस या ठिकाणी आपण सुरू केलेले आहेत. ह्या ऑनलाईन बॅचेस तुम्ही जॉईन करू शकता, ज्याच्यामध्ये तुम्हाला पेपर 1चे पूर्ण 10 टॉपिक, त्यांचे PYQ, त्यांचे सराव प्रश्न संच, तसंच पेपर 1च्या पूर्ण टेस्ट सिरीज आणि पेपर 2चे सुद्धा या ठिकाणी सर्व मटेरियल आपण काय उपलब्ध करून देत आहे. त्यासाठी तुम्ही मला कमेंट्स करायचे आहे की तुमचा पेपर 2 कोणता आहे, किंवा हा जो नंबर दिलेला आहे मी 8010457760 या नंबरवर कॉल करून माझ्याशी तुम्ही प्रत्यक्षात बोलू शकता आणि चर्चा करू शकता. तर मित्रांनो, आपली बॅच सुरू झालेली आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला जे लेक्चर्स आहेत ते लाईव्ह प्लस रेकॉर्डेड, म्हणजे लाईव्ह स्वरूपात आहे तसंच रेकॉर्डेड स्वरूपात आहे. त्याच्यामध्ये तुमचे काही डाऊट सेशन असतील ते डाऊटसुद्धा क्लिअर केले जाणार आहेत आणि विशेषतः शॉर्ट बट स्वीट्स पद्धतीनं तुम्हाला त्या ठिकाणी नोट्ससुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत की जेणेकरून तुम्हाला त्या परीक्षेमध्ये जास्तीत जास्त गुण त्या ठिकाणी मिळवता येतील. मित्रांनो, तुम्हाला पेपर 1 हा जेवढा जास्तीत जास्त गुण देईल, कमीत कमी 70-80च्या आसपास तुम्हाला त्या ठिकाणी जर गुण मिळवले तर मित्रांनो 6%मध्ये तुम्हाला यायला कधीही उशीर होणार नाही. म्हणजे तुम्ही त्या 6%मध्ये आपल्याला येणं आवश्यक आहे. नुसतं पेपरमध्ये मार्क्स मिळवणं नाही, 6%मध्ये 2 मार्क्स जरी कमी पडले मित्रांनो, 1 मार्क जरी पडला तरी तुम्हाला पुढच्या वर्षीच्या सेट परीक्षेपर्यंत वाट बघावी लागेल आणि त्यामुळे मित्रांनो तुमचं खूप नुकसान होईल. तसंच सेट परीक्षेची तयारी करता करता तुमची नेट परीक्षेची सुद्धा तयारी होत असते. नेटसाठी सुद्धा तुम्ही आतापासूनच प्रिपेअर करू शकता. तर अशा तऱ्हेने ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच तुम्ही या ठिकाणी आयफोनवर सुद्धा ही बॅच उपलब्ध आहे, लॅपटॉपवर सुद्धा तुम्ही लेक्चर्स बघू शकता. म्हणजे तुम्हाला सर्व ॲक्सेस या ठिकाणी आहे. आणि आपण नंतर व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा असेल की ज्याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण अपडेट्स आणि संपूर्ण नोट्ससुद्धा प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तर मित्रांनो, इथेच मी थांबतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. ज्यांना या विषयाची अजून माहिती पाहिजे असेल ते या ठिकाणी कॉल करू शकतात. Thank you.